हे बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती खऱ्या अर्थानं 1 ऑगस्ट या दिवशी त्या संपूर्ण आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये साजरी होते. पण आपल्या या जिल्ह्यामध्ये एक महिनाभर हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याच्या सांगतेचा कार्यक्रम हा बुलढाण्यामध्ये सन्माननीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फोरमचे संस्थापक अध्यक्ष विजूभाऊ आंबरे याचा समारोप या ठिकाणी करतात. तो आज समारोपीय अण्णाभाऊ साठे जयंतीचा जिल्ह्यातील समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आपण सर्वांनी अनुभवलं की हजारोच्या संख्येनं या ठिकाणी माता भगिनी असतील, पुरुष वर्ग असेल, हजर होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि शिस्तीमध्ये तो कार्यक्रम पार पडला.
साहेब, अण्णाभाऊ साठेंना या ठिकाणी भारतरत्न द्यावा सातत्यानं मागणी होते. काय पाठपुरावा आपल्या स्तरावरून करतात?
नाही, हे बघा, निश्चितपणानं तशा प्रकारचा एखाद्या संस्थेकडून तसा प्रस्ताव हा त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रपतीकडे त्या ठिकाणी तो जात असतो. तसा जर आला तर निश्चित या जिल्ह्याचा खासदार म्हणून निश्चितपणानं आम्ही त्याला मिळवण्यासाठी मनापासून प्रयत्न करू.